अंगणवाडी कर्मचाऱ्यांना भरघोस वाढ देणे, पेन्शनच्या व इतर मागण्या मान्य करून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना न्याय देण्यात यावे, अशा विविध मागण्यांसाठी मागील काही दिवसापासून सोलापूर जिल्हा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविकांच्या वतीने जिल्हाधिकारी पूनम गेट येथे आंदोलन सुरू आहे. आज दिनांक 22/12/2023 रोजी सोलापूर जिल्हा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी सेविका संघाच्या वतीने चटणी भाकर दाखवून प्रशासनाचा निषेध करण्यात आला. यावेळी महिलांनी चटणी भाकर दाखवत राज्य सरकार व केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
इस मुख्यमंत्री पे, अरे जोर से बोल, और जोर से, और जोर से, अरे सीना तान के, सीना तान के, अरे भाकरी लेके, चटनी भाकरी उठा के, जोर। इस मुख्यमंत्री पे, अरे जोर से बोल, और जोर से, और जोर से, अरे सीना तान के, सीना तान के, अरे भाकरी लेके, चटनी भाकरी उठा के, जोर।
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.